जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मी Gajabhau. आज एका विषयावर बोलायचं म्हणून मी हा व्हिडिओ करतोय. कायम मी बघतो की भारतीय जनता पार्टीचे भक्त ठाकरेंना हा प्रश्न विचारत असतात की मातोश्रीसाठी कुठून पैसे आले, मातोश्री दोनसाठी कुठून पैसे आले. मातोश्री एकचं काम चालू असताना त्याची जे भूमिपूजन झालं होतं त्या भूमिपूजनाच्या वेळेला बाळासाहेब ठाकरे यंग होते आणि तो कुठेतरी फोटो तुम्हाला मिळेल की बाळासाहेब ठाकरे आणि स्वर्गीय मीनाताई ठाकरे त्या जागेचं भूमिपूजन करतायत आणि मागे प्रबोधनकार ठाकरे आहेत. ठाकरे कुटुंबीय जवळजवळ मुंबईमध्ये ऐंशी नव्वद वर्ष आहेत. त्यांनी आता दो मातोश्री दोन ही एक त्यांचं घर बांधलेलं आहे. ते किती काय आहे कसं आहे मला माहीत नाही, पण त्याचे फोटो मी बघितले तर एक तीन चार गुंठ्याची ती बिल्डिंग दिसते, त्याच्यावर त्यांनी ती बांधलेली चार मजल्याची बिल्डिंग दिसते. तर आता ही ऐंशी वर्ष ह्याच्यामध्ये राहतात. शरद पवारांवरही पैशाच्या बाबतीत आरोप करताना हे लोक दिसतात आणि हा तुमचा नैतिक अधिकार आहे, तुम्ही नक्की करा. पण आता एक आज नवसर भरूचा म्हणून एका पत्रकाराने काल बातमी दिली होती. त्या बातमीमध्ये असं सांगितलं आहे की जो लिंकिंग रोड, ज्याचं मॅनहॅटन आणि लंडनच्या ऑक्सफोर्ड स्ट्रीटशी तुलना केली जाते महा म्हणजे तिथल्या दरांच्या बाबतीत, त्या ठिकाणी काही लोक येऊन आता घरं विकत घेत आहेत. खास करून म्हणजे तुम्ही ती इंग्लिशमध्ये आलेली बातमी आहे ती मराठीत ट्रान्सलेट करून सांगतो भक्तांसाठी. तर त्याच्यामध्ये अशी ऑफर दिली जाते की पैसे घ्या आणि तुम्ही इथून निघून जा. तर पासष्ट हजार रुपये तिथे दर चालू आहे, साठ ते पासष्ट हजार रुपये. आणि जो दर दिला जातोय त्या घरांसाठी तो पंच्याऐंशी हजारचा स्क्वेअर फूटला दर दिला जातोय. तर पंधराशे स्क्वेअर फूटला या बातमीमध्ये तुम्ही बघू शकता की त्यांनी बारा बारा पंधरा पंधरा करोड रुपये दिलेत. एक पूर्ण वृंदावन नावाचं कॉम्प्लेक्स हे मोहित कंबोजने विकत घेतले. तर त्या बिल्डिंगमध्ये चौदा फ्लॅट होते आणि त्या चौदा फ्लॅटसाठी त्यांनी एकशे सत्तर करोड रुपये खर्च केलेत. आणि त्या पूर्ण चौकमधले तीन एकरच्या जागेतले जेवढ्या बिल्डिंग्स आहेत या मोहित कंबोज आणि जे एस डब्ल्यू रिअलिटीने, म्हणजे तो मायनर पार्टनर आहे जे एस डब्ल्यू म्हणजे जिंदाल स्टील, त्यांनी जे एस डब्ल्यू रिअलिटीने मिळून तो घेतलेला प्रोजेक्ट आहे. आता तीन हजार स्क्वेअर फीटची तीन एकरची म्हणजे एकशे वीस एक लाख वीस हजार स्क्वेअर फूटची लँड, त्याची बेअर लँडची काय किंमत होते विचार करा. तिथे हे लोक मॉल बांधणार आहेत. मोहित कंबोजच्या जवळ इतके पैसे कुठून येतात? ईडी याची चौकशी करते का? आणि या बातमीमध्ये व्हेरी क्लिअरली सांगितलं की देवेंद्र फडणवीसच्या जवळच्या व्यक्तीने विकत घेतलं, अशा पद्धतीने ती बातमी पत्रकारांनी, खरं तर त्या पत्रकाराचं कौतुक करायला पाहिजे, अशा पद्धतीची बातमी दिली.
दोन हजार पाचमध्ये मुंबईमध्ये आलेला मोहित कंबोज आज हजारो एकरचा मालक फक्त मुंबईमध्ये झालेला आहे. प्रत्येक मॉलमध्ये त्याची शॉप्स आहेत. कॉन्क्रीटचे त्याची ती रेनफोर्सिंग कॉन्क्रीटचे त्याचे मॅन्युफॅक्चरिंग प्लांट्स आहेत. जवळजवळ सातच्या आसपास त्याचे प्लांट आहेत. मुंबईत कुणाला रेनफोर कुठून कॉन्क्रीट जाणार हा तो डिसाईड करतोय. फ्लॅट सगळे एस आर एचे जेवढ्या जमिनी आहेत, एस आर एचे सगळे प्रोजेक्ट त्या व्यक्तीला मिळत आहेत. पण याच्यामध्ये अशाही ठिकाणी तो जातोय आणि ह्या बिल्डिंगच्या बिल्डिंग्स विकत घेतल्या जात आहेत आणि तिथून लोकांना बाहेर काढलं जात आहे. मुंबईमध्ये हे सर्व गेल्या एक वर्षामध्ये घडतंय आणि याच्यावर कुणीही बोलत नाही आहेत. ना एस आर ए बोलतंय, ना सरकार बोलतंय, ना पत्रकार बोलतायत, ना त्याची कुठलीही सरकारी चौकशी होते, ना तिथली लोकं बोलतायत. सगळ्यांची तोंडं बंद केलेली आहेत. मला भक्तांना विचारायचं आहे, ही बातमी भारत टाइम्स ऑफ इंडियामध्ये आलेली आहे, ती वाचा आणि कधीतरी आपल्या नेत्यांना पण प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करा, हे लक्षात येऊ दे. धन्यवाद.